बाळासाहेब भवन, मुंबई येथे महाराष्ट्र राज्य शिक्षक व शिक्षकेत्तर सेनेची बैठक पार पडली. यावेळी संघटनेचे राज्याध्यक्ष माजी आमदार किशोर दराडे, शिवसेना पक्षाचे सरचिटणीस संजय मोरे, प्रशांत पालांडे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यात आली. राज्यात येणाऱ्या विधान परिषद निवडणुकीत शिवसेना ताकदीने उतरेल, सोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत एक बैठक घेऊन पुढील रणनीती आखली जाईल, अशी माहिती डॉक्टर संजयराव तायडे पाटील यांनी दिली. यावेळी त्यांनी महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांची भेट घेतली. मराठवाडा विभाग पदवीधर मतदार नोंदणी प्रमुख तथा राज्य उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षक व शिक्षकेत्तर सेना डॉक्टर संजयराव तायडे पाटील, नाशिक विभागाचे राज्य उपाध्यक्ष संजय चव्हाण, राज्य उपाध्यक्ष संभाजी सिरसाट, राज्य सरचिटणीस शिवाजी शेंडगे, कोषाध्यक्ष चिंतामण वेखंडे, अभिजित देशमुख, रवींद्र खोडाळ व इतर अनेक शिक्षक नेते उपस्थित होते. बैठकीनंतर राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर, राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांची भेट घेऊन अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली.